IPLच्या धर्तीवर JCL T20 लीगचं जळगावमध्ये पहिल्यांदाच आयोजन करण्यात आलं आहे. JDCAतर्फे हे आयोजन जळगावमध्ये होतं आहे आणि 12 ते 17 मार्च दरम्यान क्रिकेटचे सामने, T20 लीगचे सामने जळगावमध्ये रंगणार आहेत आणि क्रिकेटचं एक रोमांचक मॅचेस आपल्याला 12 ते 17 मार्च दरम्यान JCLमध्ये पाहायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या 8 टीम्स येथे खेळणार आहेत आणि वेगवेगळ्या 8 फ्रँचायसी त्यासाठी नेमण्यात आलेल्या आहेत. 8 टीम मालक, एकूण 160 प्लेयर्स ह्या JCLमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि JCL नंतर एक चांगलं भविष्य क्रिकेटसाठी आणि एकूणच क्रीडा क्षेत्रासाठी जळगावकरांना एक उपलब्ध होणार आहे, अशी एक आशा करूया. आणि आज हे जे आपण बघतोय आज ह्या ग्राउंडवर 12 ते 17 मार्च दरम्यान क्रिकेटचं महायुद्ध इथं होणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या वेगवेगळे प्लेयर्स, वेगवेगळे जे खेळाडू आहेत, तर त्यांचे आपल्याला परफॉर्मन्स, एकाहून एक परफॉर्मन्स इथं पाहायला मिळणार आहेत. तर अशा JCLसाठी तयार असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या टीम्स आहेत, त्यांचे कप्तान असतील, आयकॉन प्लेयर असतील आणि कोच असतील, तर त्यांचे आतापर्यंतचा प्रवास आणि एकूणच JCLसाठी त्यांच्या काय तयारी झालेल्या आहेत, तर आपण बघूया. Good morning.
Good morning.
JCL T20 Jalgaon cricket league याचं जळगावात पहिल्यांदा आयोजन IPLच्या धर्तीवर केलं जातं आहे. सर्व आयोजनाबद्दल, सर्व कन्सेप्टबद्दल आपल्याला काय वाटतं?
खूपच चांगली कल्पना आहे, खास करून जे नवीन खेळाडू आपल्याला आणि होतकरू खेळाडूंसाठी ही चांगली कल्पना सुचली आहे ती जळगाव जिल्हा क्रिकेट असोसिएशन आणि जे त्यांचे स्पॉन्सर्स आहे त्यांना एक चांगली कल्पना सुचली आहे आणि एक खूप चांगला उपक्रम असा म्हणता येईल, ज्याला आपण मुलांसाठी हे चालू केली आहे जळगावकरांसाठी, तर एक पुरवणी ठरणार आहे ही JCL cricket tournament आणि हे टुर्नामेंटचे आपल्याला येणाऱ्या भविष्यात भरपूर चांगले खेळाडू मिळेल अशी अपेक्षा.
याचं जे आयोजन केलं गेलं आहे, तर आयोजनाबद्दल एकूण काय तुमची भूमिका किंवा काय विचार?
आयोजन म्हणजे मी जैनला सर्व्हिसला आहे, मला माहिती आहे की याच्या आयोजनासाठी गेल्या 2-3 महिन्यापासून जे अथक प्रयत्न चालू आहे, अतुल भाऊ जैन, अविनाश लाटी सर, अरविंद देशपांडे सर आणि बाकीचे त्यांचे जे स्टॉफ्स आहे, अविनाश आवारे आमचे जे हेड कोच आहे, त्यांचे जे प्रयत्न चालू आहे ते खरोखरच म्हणजे दिवस रात्र हे लोक एक करून यांचं जे प्रयत्न चालू होता, खूपच त्यांनी प्रयत्न केले खूपच. आणि स्टेडियम मिळवण्यापासनं तर स्पॉन्सरशिप आणि फ्रँचायझी मिळवण्यापर्यंत आणि लोकांना कन्व्हिन्स करण्यापर्यंत यांनी भरपूर अशी मेहनत घेतली आहे. ते सर्वांचा अविनाश भाऊ जैन त्यांचा पण याच्यात फार मोठा वाटा आहे. सर्वांनी खूप प्रयत्न केले आणि खूप चांगला त्यांनी मेहनत केली आहे. आता पुढचं काम जे आहे ते खेळाडूंचं आहे.
ॲज अ कोच म्हणून काय तुमच्या काय स्ट्रॅटेजी असणार किंवा कितपत तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की तुमची टीम जिंकेल?
एकंदरीत आमचा टीम हा एक संतुलित टीम तयार केलेला आहे. आम्ही पूर्ण विचार करून जे आमचे फ्रँचायझी आहे प्रीतम रायसोनी सर, त्यांचे मित्र बापना सर आणि आमचं आयकॉन खेळाडू सचिन चौधरी आणि आम्ही मिळून जे काही भरपूर जे आम्ही प्लॅनिंग केलं होतं आणि जसे खेळाडू आम्हाला पाहिजे होते ऑलमोस्ट 90 to 95% आम्हाला तशी टीम मिळालेली आहेत. ज्याच्यावर आम्ही विचार केला होता ते सर्व खेळाडू आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही कॉन्फिडंट आहोत की आम्ही या टुर्नामेंटमध्ये आमच्या 100% देऊ. रिझल्ट आम्ही जिंकण्यासाठीच खेळणार आहे. रिझल्ट येणारच, पण आमचं मॅच बाय मॅच जाण्याचा विचार आहे. मॅच बाय मॅच जाऊ आणि नक्कीच आम्ही या टुर्नामेंटमध्ये रायसोनी अचिव्हर्सला विजेतेपद मिळवून देऊ.
तर स्ट्रॅटेजीबद्दल काय सांगाल की कुठल्या ट्रिक्स तुम्ही वापरणार किंवा एकूण काय?
एकंदरीत ट्रिक्स म्हणजे आम्ही समोरच्या टीमला बघून ते ट्रिक्स ठरवणार, त्या हिशोबानेच आम्ही आमच्या संघात जवळजवळ 4 ते 5 लेफ्ट हँड बॅट्समन घेतले. जर कोणत्या संघाची ताकद असेल की त्यांच्यात लेफ्ट आर्म स्पिनर चांगले असणार तर आम्ही त्यांच्या अगेन्स्ट आमचे जास्त लेफ्टीला यूज कसं करता येईल ते बघू. कोणत्या संघाचा कोणता बॅट्समन कसा खेळणार आहे, कारण आमच्याकडे दोन असं म्हटलं तरी चालेल की दोघं मॅच विनर फास्ट बॉलर ते आमच्या संघात आलेले आहे, सचिन चौधरी आणि रोहित तलरेजा. तर त्याच्यामुळे आमचा टीम एक बॅलन्स झाला. आणि बॅटिंगमध्ये बोलायचं झालं तर आमच्याकडे बॅटिंग डेप्थ आहे आणि ते सर्व यंगस्टर आहे, अननोन आहे, ते बाकीच्यांना केवढा माहिती आहे माहीत नाही, पण आम्हाला ते माहिती आहे की ते चांगले आहेत. आणि त्याच्यात आम्हाला आमची जमेची बाजू म्हणजे जे एक मोस्ट सिनियर खेळाडू आहे आणि ते सर्वात फिट आहे कैलाश पांडे, ते आमच्याकडे आलेले आहेत. आणि सचिन चौधरी आणि रोहित तलरेजा जे फिनिश करू शकतात, हे 3 जण आमच्याकडे आहेत. तर ते आम्ही आमचा संघ एक चांगला बॅलन्स आहे.
JCL T20च्या आयोजनामुळे जळगावच्या क्रिकेट इतिहासात किंवा जळगावच्या क्रीडा विश्वात काही बदल घडणार आहेत का, किंवा काही नवीन गोष्टी इथं जळगावकरांना एक खास करून उद्योन्मुख खेळाडू घडवण्यासाठी असं काही घडणार आहे का, काय वाटतं?
jalgaon cricket league sir, मी असं पहिलेच तुम्हाला म्हटलं याच्या अगोदरच की jalgaon cricket लीग एक एवढा इथे झाली की जवळपास तुम्हाला जे खेळाडूंची संख्या आहे ती दुप्पटीने वाढलेली दिसेल. का जे क्रिकेट एक परत जिवंत होणार आहे, जे क्रिकेट तो चालूच आहे पण जो थोडा माध्यमात चालू होता एक मोठा त्याला प्लॅटफॉर्म मिळणार आहे. हा JCL म्हणजे एक मोठा प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही जसं IPL बघणार की पहिले काही शहरापुरता मर्यादित होते खेळाडू, पण जसं IPLचा क्रेज आला तर ग्रामीण भागामधनं धोनी रांचीसारख्या शहरातनं आपल्याला कॅप्टन मिळाला आणि लहान लहान गावातनं मुलं आले, तसंच आपल्या जळगाव जिल्ह्यातनं पण भरपूर खेळाडू पुढे येणार आहेत. आणि JCLचा फायदा म्हणजे पूर्ण जळगावच्या क्रीडा जगातला होणार आहे. आणि जे काही आज म्हणजे आई वडिलांना जे काही वाटतं की माझा मुलगा इंजिनियर व्हावा, हे व्हावा, पण मी सांगू इच्छितो की जेव्हा हे क्रिकेट चालू होईल, जेव्हा एवढा क्रिकेटला ग्लॅमर जो भेटतो आहे, IPLला भेटतो आहे, तसं जळगावला भेटायला लागल्यावर पॅरेंट्स पण विचार करणार की नक्कीच इथे क्रिकेटला पण काहीतरी कॅरियर आहे, खेळामध्ये काहीतरी कॅरियर आहे आणि नक्कीच भरपूर फायदा आम्हाला मिळणार आहे याच्यात.
नक्कीच हा बदल आम्ही अपेक्षा करतो की हा बदल घडवून येईल आणि तुमच्या सर्व टीमसाठी आमच्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.